सर, काय सांगाल, उपोषण करताय, काय मागण्या आहेत?
आम्ही श्री संत मारुती महाराज कानेगावकर प्राथमिक आश्रमशाळा भोसगा, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव या आश्रमशाळेतील सर्व कर्मचारी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. उपोषणाचा विषय निवासी विद्यार्थ्यांना, आमची निवासी आश्रमशाळा असल्यामुळं आमच्याकडे 120 निवासी विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यांना शासनाच्या सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी आम्ही हे उपोषण करतोय. 2009पासून संस्थेअंतर्गत वाद असल्यामुळे मुख्याध्यापक आणि धर्मादाय कार्यालयाचे निरीक्षक या दोघांमध्ये आर्थिक व्यवहार करावा अशा पद्धतीचा आदेश झालेला होता आणि 2009पासून 2021पर्यंत हा आर्थिक व्यवहार सुरू होता. परंतु 2021 नंतर ऑगस्ट 2024मध्ये धर्मादाय आयुक्तांनी हा आदेश रद्द केला आणि तेव्हापासून आज संस्थेच्या खात्यावर 12 लाख शिल्लक आहेत आणि हे 12 लाख रुपये उचलण्याची परवानगी आम्हाला मिळावी. त्या ठिकाणी त्यांनी कुणालाही त्या ठिकाणी प्रशासक म्हणून नेमावं आणि पूर्णवेळ प्रशासक त्या ठिकाणी नेमून आमची अडचण दूर करावी एवढीच आमची मागणी. 21 पासून अनुदान संस्थेच्या खात्यावर शिल्लक असल्यामुळे शासनाकडून मिळणारं जे अनुदान आहे ते अनुदान त्या ठिकाणी थांबवण्यात आलेलं आहे.